हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर 2 दिवस झालं व्हिडिओच आपले कुठले आले नव्हते, कारण ना हे जी लयच कंडिशन क्रिटिकल झाली, <laughs> म्हणजे लयच बेकार कंडिशन झाली फोनची. काय तुम्हाला सांगायचं, ह्याच्यात आहे ना एडिटच करायला येत नव्हतं काही. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते हा. बघा बरं का, आता दाखवते. व्हिडिओ कुठले शूट करता येत नव्हते, काय नव्हते, VN नीट चालत नव्हतं आणि तेच अवघड झालं होतं. तर त्याचं झालं असं, ह्याच्यात मी करत होती काम माझं कंटिन्यू करत होती. क्लिअरिटी पण चांगली, बॅक कॅमेऱ्याला क्लिअरिटी चांगली, ह्याला फ्रंट कॅमेऱ्याला नाही एवढी. आणि पण एडिटिंगच करता येत नव्हतं, काय शूट केले कसं झाले काय कळतच नसायचं, कुणीकडचं काय दिसते काय काहीच समजत नव्हतं. म्हणून मग व्हिडिओज काढायचे 2 दिवस झालं बंद केलं. आणि माझ्या मुलांनी त्याचा फोन दिला मला, तर ह्याला एवढी क्लिअरिटी एवढी क्लिअरिटी आहे ना की असं समोर फोन घेतलं म्हणलं अरे बापरे, फोटो तोंड कसं दिसते आपलं, म्हणजे एवढं डेंजर तोंड दिसलं ह्याच्यात, कसं एवढी क्लिअरिटी नाही, त्याच्यामुळं कॉन्फिडन्स वाटायचा. <laughs> ह्याच्यात एवढं काय वाटत नसायचं आणि ह्याच्यात इतकं क्लिअर दिसतंय, इतकं क्लिअर दिसतंय ना की काय सांगायचं. असं बघून असं वाटलं बाई कसला झालाय माझा चेहरा, असं झालं होतं मला. पण म्हणलं नाही, जी खरं आहे ते रूप दिसतंय ह्याच्यात. तर चला मंडळी, सकाळपासून अपदत होतो आणि ह्याच्यात ईमेल ID टाकायची वगैरे वगैरे सगळं काही लय झंझटीचं काम, एवढं सगळं आपल्याला जमत नाही. आणि मग त्याला आपदावंच लागतंय. ती आपदून आपदून कालचा माझा अख्खा दिवस गेला होता, मला ह्यातलं काही कळत नव्हतं या फोनमधलं. आणि गुरं तिकडं गुरांची वैरण गाडी करून माझ्या एका बहिणीच्या मुलाला बोलवलं, म्हणलं मला ह्याच्यात सगळं चालू करून दे रे, मला येईनाच झाले, मला ते जमना झाले. 4 जागेवर पासवर्ड मागते, 4 जागेवर काय काय. मग एडिट व्हिडिओ शूट केला तर एडिट कशात करायचा, अपलोड कुठून करायचा, काय सगळे ॲप माझे जसेच्या तसे घ्यायचं होतं, कॉन्टॅक्ट जसेच्या तसे घ्यायचे होते. ते मी पासवर्ड ईमेल ID मी ह्याच्यात ओपन केली तर पासवर्ड एक्सेप्ट करत नव्हतं माझा. पासवर्ड तर बरोबर होतं, दुसऱ्या फोनमध्ये हे व्हायचं, चालू व्हायचं ईमेल ID, आणि ह्याच्यात होत नव्हतं. मग असले झंझटीमुळे ना मला 2 दिवस झालं माझं एकदम हेच झालं होतं, डोकंच सुन्न होऊन गेलं होतं की आता व्हिडिओ काढायला आपल्याला जमत नाही, नवीन फोन घ्यावा लागतं वाटतं. पण ती मुलांनी फोनची कंडिशन बघितली आणि मुलगा बोलला की मम्मी माझा फोन चांगला आहे, माझा फोन घेऊन टाक तुला.
तर त्यांनी फोन पाठवून दिलाय बघा. आणि ह्यातलं सगळं कळत नाही आयफोनमधलं आपल्याला, म्हणून मग माझ्या बहिणीच्या मुला, बहीण पण आहे आणि जाऊ पण आहे, तिच्या मुलाला बोलवलं आणि म्हणलं मला दे रे चालू करून. त्यांनी आता सगळा फोन जिथल्या तिथं मला चालू करून दिलाय. पण फोन असा हातात घेतले घेतले म्हणलं अरे बापरे, ह्याच्यात काय दिसतंय असं. नंतर समजलं की हां, याला क्लिअरिटी जास्त आहे. जसं ही भिंती भिंती जसं मळकं सळकं दिसतंय ना, ते जसं आहे तसं दिसतंय. आणि हे आहे बाबा माझं खरं घर. <laughs> काय करायचं, जे आपलं आहे ते आहे. कशा बोगळ बिगळ आलेत. मला आता मोबाईलमध्ये बघून मला खराब वाटायला लागले. समोर एवढं डेंजर दिसत नाही, एवढं ह्याच्यात डेंजर दिसतंय. पण असू द्या, चालायचंच. तर आज आहे शनिवार, उद्या आहे महाशिवरात्री आणि खूप कामं पडलीत माझी. म्हणजे घरं पुसून काढायची, ओटा पुसून काढायचा, दारातलं अंगणातलं सारून काढायचे, कामं पडलेत सगळी तशीच. पण मोबाईलच्या नादी लागत बसलं की बसलंच. म्हणजे मोबाईलच्या नादी लागत मी काय वेस्ट टाईम घालवत नाही मोबाईलमध्ये बसून. पण फक्त हेच असतं की ते मला समजत नाही, मला त्याच्यासाठी व्हिडिओ बघायला लागतात. मग व्हिडिओ बघायचे, मग त्याच्यानुसार ते काम करायचं, मग खूप वेळ जातो ना आपला. मग तर असा माझा वेळ गेलेला आहे आजचा सुद्धा. आणि इकडे बघा कसं काय मॅडम लोकांनी कसा कचरा करून ठेवला, एवढा कचरा सगळा उचलायचा आहे. तर खूप काम आहेत बघा बरं का. 5 वाजलेत आणि ह्यांना जसं काय आता संध्याकाळ झाली, अशा कोंबड्या जाऊन बसायला लागल्या तिथं. बघितलं, झाडावर बसली एक, अजून इकडे जाऊन बसली. कुठं बसली ती? ती बघा, असे कोंबड्यांचे नखरे असतात. जाळी आहे तिकडं, तिथं जाळी दिसली, त्या जाळीमध्ये नाही जायचंय त्यांना, वर जाऊन बसायचे. <laughs> आणि मी दाखवलं त्याप्रमाणे मला आता असं वाटायला लागलं मी काय काय तुम्हाला दाखवून काय काय नको दाखवू. क्लिअरिटी एवढी छान दिसते ना ह्या फोनची. तर इकडे बघा कशी काय फुलं आलेत जास्वंदीला आमच्या, खूप सुंदर फुलं आलेत. आज संध्याकाळी सगळे तोडून ठेवते, म्हणजे उद्या सकाळच्या देवपूजेला. मस्त वाटतंय, इतकं छान दिसतंय ना या फोनमध्ये, इतकं भारी दिसतंय, इतकं भारी दिसतंय, काय सांगायचं. तरी मी अजून कॅमेरा एवढा पुसला नाही, काय नाही. आणि मी जसं होतं तसंच मी शूट करायला, फोन चालू झाला म्हणल्यावर जीव मोठा झाला की अरे अरे फोन चालू झाला, चला चला ब्लॉग शूट करायचा, ब्लॉग शूट करायचा, म्हणून घेतला हातात आणि ब्लॉग स्टार्ट केलाय. तर चला आता संध्याकाळच्या तयारीला लागते. 5 वाजलेले आणि आत्ता कामाला नाही लागली ना तर मग आत्तापासून कामाला सुरुवात केली तर माझं कसं तरी 9 वाजेपर्यंत सगळं आवरून होईल. गुरांखालचा राडा, भांड्याचा पसारा, शेण उचलून टाकायचं, ही सगळी कामं म्हणजे एक एक करता करता घरं पुसून काढायची, वटा पुसून काढायचं, ही सगळं करता करता थोडा उशीर जाईल. नाहीतर मग अजून पण मी जर ब्लॉगच्याच नादी लागत बसली ना तर मग कधी होईल काम माहिती नाही. तर उद्या आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कारण कारण माझा हा ब्लॉग येणार आहे उद्या आणि उद्याचं शूट केलेलं परवा दिवशी मी टाकणार. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आजच मी महाशिवरात्रीच्या शुभेच्छा तुम्हाला देऊन ठेवते. तसं माझं एक पार्सल पण आले. मी महाशिवरात्रीसाठी साडी मागवली होती. 2 दिवस झालं ती साडी आलेली, पण मी काय आणायलाच गेली नाही तिकडं साडी. तर बघू जमलं तर ती साडी आणायला जाईन, पण ब्लाऊज शिवून होणार नाही काय नाही, मग काय फायदा आणून पण तशीच पडून राहणार आहे ती. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे सांगायचं राहिलं की मी माझ्या मशीन चालू केल्या, शिलाई मशीन. कालचा दिवस सगळ्या ह्या मशिनींमध्ये मी घालवला. असल्या जाम झाल्या होत्या ह्या मशिनी. तसं फॉल बिडिंगची ही जी मशीन आहे ना, ही जी मशीन आहे ना फॉल बिडिंगची, ही अजून पण नीट चालत नाही बरं का. फ्री अजून एवढी फ्री नाही झालेली आहे. फोन पकडता येईना की एवढी फ्री नाही झाली अजून ही, अजून पण अडकती, म्हणजे जाम झाली होती धुळीने. तसं ही मस्त झाली बघा फ्री. धागा आहे का हिला लावलेला? ही बघा कशी मस्त चालते, बोटाने पण फिरते ही. तशी ही नाही, हिचं दाखवू, वडूनच फिरवायला लागते हिला. तर असं आहे सगळं. मी मशीन चालू केलं, खूप दिवस झालं माझ्या मशीन बंद पडल्या होत्या. लयच पसारा झालाय, लयच पसारा झालाय, लयच. मोबाईलच्या नादात खरंच खरंच सॉरी बरं का, मोबाईलच्या नादामध्ये लय पसारा झाला, कामं बिमं तशीच पडलेली. तर आता घेते झटपट आवरून. हां, मी काय सांगत होते, कालचा दिवस मी ह्याच्यातच घालवला, कारण एवढी ब्लाउजांची ओरड चालू आहे. मला ब्लाऊज नाहीत, साड्यांवरची मॅचिंग, मी कोणत्याही साडीवर कोणताही ब्लाऊज वापरते. हा ब्लाऊजसुद्धा ह्या साडीतला नाही आहे, म्हणजे इतकी दैन आली. मी स्वतः टेलर असून असे. तर चला भेटू नंतर आता आपण. बोल की ये का रे, लय लाजतोय रे. दिसतोय अजून पण. <laughs> तर सार्थक आला होता आणि मला म्हणतो, राम काकी तुम्ही आयफोन घेतला? तर मी म्हणलं हो. तर म्हणतो अरे बापरे तुम्ही आयफोन घेतला. म्हणजे बघा ना, एवढ्या एवढ्याशा मुलांना पण कळतंय आयफोन. आम्हाला काय आयफोनचं काय कळत नव्हतं. आज जेव्हा मी फोन माझ्या हातात घेतलाय आणि जेव्हा मी त्याची क्लिअरिटी पाहिली आहे, म्हणजे किती व्हिडिओ क्लिअर येतोय ते बघितलंय, तेव्हा मला समजायला लागलं त्यातला फरक. आणि ते पण हे ह्या ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये आले म्हणून मला समजायला लागले बरं का. नाहीतर मी जर ब्लॉग बनवत नसती ना तर मला कॅमेऱ्याची क्लिअरिटी काय असती. आणि जरा इथलं झटकते नाही, ह्याच्यावर शेरू बसलेला असतो बाजूवर. कॅमेऱ्याची क्लिअरिटी काय असते काय असलं अजिबात काय कळलं नसतं. फक्त आणि फक्त ब्लॉगिंगमुळं, सॉरी, ब्लॉगिंगमुळं मला समजायला लागले. नाहीतर फोन आपला साधा हातात फोन घेतला, पहिलं स्टार्टिंगला आम्ही घेतला होता लेनोवोचा फोन आणि त्याच्यातच आपलं सेल्फी काढायचो आणि मस्त मस्त छान आले छान आले. काय क्लिअरिटी असतील, काय असतं ब्लॉगिंग, काय काय कधी डोंबलं कळलं नाही आम्हाला. आणि आताच्या बघा ना, एवढी एवढीशा लहान मुलांना पण सगळं काही समजतंय त्यातलं, तर किती विशेष आहे. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मला फक्त तुमच्याशी हे शेअर करायचं होतं की आता आपले ब्लॉग कंटिन्यू येत राहतील आणि छान क्लिअरिटी सहित येत राहतील. आणि आता बघूया माझ्या व्हिडिओला किती प्रेम मिळतंय सर्वांकडून आणि किती सबस्क्रायबर वाढत आहेत, किती म्हणजे लोक म्हणतात आयफोनमध्ये क्लिअरिटी चांगली असते. तर माझं असं म्हणणं आहे की क्लिअरिटीपाशी एवढं काय नसतं बरं का. माझे 4000 सबस्क्रायबर झाले, हा क्लिअरिटीला पण थोडं महत्त्व असतं, पण तरीसुद्धा विषय दमदार असला ना व्हिडिओमध्ये की लोक सबस्क्राईब करतात. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल नक्कीच कमेंटमध्ये सांगाल अशी अपेक्षा आहे मला. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सगळं उलटं सुलटं बोलते. तर तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.